Dhule शहरात मोटरसायकल चोरट्यांचा सुळसुळाट दिवसागणिक काय तर रात्री सुद्धा तो वाढताना दिसत आहे. तर त्यात हे चोर सक्सेस होताना आपल्याला दिसत आहेत. एवढी दहशत चोरट्यांनी निर्माण केली आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
Dhule शहरातील चारही बाजूंना सक्रिय चोरट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे Dhule शहरात आठवडा काय तर दिवसाआड चोरी झाल्याचं समोर येत आहे. सध्या तर या चोरट्यांनी घरं, दुकानं यांच्याकडे पाठ फिरवून आता मोटरसायकल चोरीकडे आपला मोर्चा वळवला आहे. त्यामुळे पार्किंग तर सोडाच, घरासमोर लावलेल्या मोटरसायकली लंपास करण्यात चोरटे मागेपुढे पाहत नाहीत. त्यामुळे रात्रीच काय तर दिवसा देखील मोटरसायकलींचे चोरीचे प्रमाण वाढताना दिसून येत आहे. धुळ्यात घरफोडी, अवैध शस्त्र बाळगणे, अंमली पदार्थ बाळगणे यासारख्या अनेक कारवाया उत्कृष्टपणे पोलिसांमार्फत केल्या गेल्यात. या संदर्भात कौतुक देखील धुळेकरांतर्फे केले जात आहे. मोटरसायकली चोरी संदर्भात ठोस कारवाई करून अशा संधीसाधू चोरट्यांचा बंदोबस्त का केला जात नाही, असा प्रश्न सध्या धुळेकर उपस्थित करीत आहेत. Dhule देवपुरातील नेहरू नगर वाडीभोकर रोडवरील शनी मंदिराजवळ असलेल्या प्लॉट नंबर 4041 येथे वास्तव्यास असलेले प्रशांत दिलीप जाधव यांची घरासमोर लावलेल्या MH 18 AL 8499 HF deluxe hero कंपनीची मोटरसायकल एका संधीसाधू चोरट्याने रात्री 10:30 वाजेच्या सुमारास लंपास केली आहे. या संदर्भाचा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. याविषयी प्रशांत जाधव यांनी Dhule देवपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर चोरी गेलेली मोटरसायकल पोलीस प्रशासनाने तात्काळ मिळवून द्यावी अशी मागणी प्रशांत जाधव यांच्यामार्फत केली जात आहे.